राम राम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं D S P Goat Farm Beed या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण सकाळी सकाळी आलो शेळ्या चरायला. हे बघा, सकाळी सकाळी शेळ्या चरायला येणं गरजेचं आहे बरं का. ऊन पडल्यावर शेळ्या खात नाही आता उन्हाळ्याचं. हे बघा, आपण पुढं चालतोय, एकदम आपल्या असं मागं मागं कसं चालतात. आपण पुढं चाललो ना, त्यांना अजिबात बोलायची वळायची गरज लागत नाही, आपल्या मागं चालतात सगळे. हे बघा, एकदम पहिले लोक कसे पुढं चालायचे मेंढ्या आणि त्यांच्या मागं चालायच्या मेंढ्या, तसं आपल्या शेळ्यांना पण सवय एकदम मागं चालतात. हे बघा, अशा एकदम सकाळ सकाळी, आता सकाळचे वाजले साडेसात, साडेसात वाजता आम्ही आलेलो शेळ्या चारायला. आम्ही पहिले काय करायचो, दहा नंतर सोडायचो, दहा अकरा वाजायचे. पण काय व्हायचं, आम्ही जेवण करून यायचो, पण शेळ्याला काय चरायलाच भेटत नव्हतं. ते ऊन लागले की सावलीला थांबायच्या, लहान कड अशा कुत्र्यासारख्या धापा द्यायची. <laughs> त्याच्यामुळे आम्ही काय केलं, म्हणलं आपण थोडं उशिरा जेवायचं, पण शेळ्यांना सकाळी सकाळी लवकर चारायला आणत जायचं. त्यामुळं होईल तर तुम्हाला लवकर चारायला आणत जा, सकाळी सकाळी लवकर. या शेळीच्या गळ्यात जी घंटी बांधलेली आहे आपण, ती घंटी वाजते, दिसायला व्यवस्थित दिसते, पण त्याचं खरं कारण माझ्या माहितीनुसार असं आहे की आपण शेळी शेडमध्ये किंवा बाहेर रानात चरायला ज्यावेळेस घेऊन जातो त्याच्यावेळेस आईच्या विंचू, काटा, साप वगैरे लपलेले असतात. तर असं जुन्या माणसाचं म्हणणं आहे की ह्याच्या आवाजाने ते जवळ येत नाही किंवा लपून जातं, पळून जातं. त्याच्यामुळं आपण आपल्या शेळ्यांपैकी दहा शेळ्यांपैकी चार शेळ्याला का व्हायना असे गाठी करून घेत जा. हे बघा, एकदम मस्त आवाज येतोय. हे संध्याकाळी शेडमध्ये पण थोडं जरी इकडे तिकडे शेळी पळाली तर आवाज येतो, आपल्याला पण कळतं. शेळ्यांना जर एकामेकाला जर मारलं ते पण कळतं. असे याचे भरपूर फायदे आहेत. आता आपण आलोय या तुरीच्या रानात. तुरीच्या रानात इथं मोकळं रान आहे. कालच इथून तुरीच्या पेंड्या ते भरून नेले. ते बघू शकता तुम्ही किती पाला आणि शेंगा पडल्यात. त्याच्यामुळे मोकळ्या रानात असे म्हणायचं नाही का काय खायला, आणि मस्त शेळ्या चरतात सकाळ सकाळ आणल्यामुळं शांत वातावरणात सापडून खातात चारा. उन्हाचं आलं का इकडं पळ तिकडं पळ करतात नुसतं, ह्या रानात पळ त्या रानात पळ, इथं काय खायला तिथं काय खायला. पण सकाळ आल्यामुळं एकदम असं शांत चारा सापडत राहतात.
बघा, तर जसं शिराळ होईन तसं शेळ्या एकदम शांत चरतात. बघा, अजिबात पळापळ नाही, काय नाही काय नाही, एकदम शांत. तर धन्यवाद मित्रांनो, video ला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.